नमस्कार. महाराष्ट्र धिस वीक या नवी उमेद यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या आठवड्याच्या साप्ताहिक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आपल्याला कल्पना आहेच की महाराष्ट्र धिस वीक हा कार्यक्रम चमचमीत बातम्या, हेडलाईन्स आणि राजकारणाच्या गजबजलेल्या बातम्या याच्या पलीकडे जात समाजासाठी महत्त्वाच्या असलेल्या बातम्या, मुद्दे याचा याची याच्यात काहीतरी सखोल विस्ताराने मांडणी करण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणजे आमचा महाराष्ट्र धिस वीक हा कार्यक्रम. आज महाराष्ट्र धिस वीक या कार्यक्रमात माझे सहकारी उत्पल वनिता बाबूराव आलेले आहेत. उत्पल, स्वागत आहे कार्यक्रमात.
Thank you thank you very much.
Utpal मुक्त लेखक आहे, सामाजिक अभ्यासक आहे. उत्पलचं बरंचसं लेखन आपण फेसबुक पेजवर बघत असाल आणि त्यासोबत राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या अतिशय सूक्ष्म निरीक्षण त्याची तो अधनमधनं बऱ्याचदा मांडत असतो आणि तो आमच्या संपर्क टीमचा एक भाग आहे. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना आठवड्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या आपण बघूयात आणि त्या अर्थातच राजकारणाच्या आणि टिपिकल ब्रेक ब्रेकिंग न्यूजच्या पलीकडच्या काही बातम्या घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच आहे की आज लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडतोय. महाराष्ट्रात सुद्धा नागपूर, रामटेक, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया अशा ठिकाणी विदर्भात आज मतदान होत आहे.
Chandrapur.
उन्हाची ऊन भरपूर आहे. तर सगळ्या बातम्या येणार आहेत या निवडणुकीत कुठे किती टक्के मतदान झालं, मग जसं जसे निकाल यायला लागतील तसं तसं जून महिन्यात मजा येणार आहे. चार जूनला कळणारच आहे कोणी कुणावर मात केली, त्या चर्चा, या सगळ्या बातम्या येतच राहतील. पण या सगळ्या गदारोळात पीटीआय या वृत्तसंस्थेनं दिलेल्या एका महत्वाच्या बातमीनं आज माझं लक्ष वेधलंय. पश्चिम बंगालमधल्या एका संस्थेने केलेल्या सर्वेक्षणानुसार तृतीयपंथीय हे मतदानासाठी रांगेत उभे राहण्यास अनुत्सुक असल्याचं चित्र पुढे आलंय. रांगेत उभं राहिलं तर इतर लोक अपमानास्पद वागणूक देतात, काही टॉन्ट्स मारतात, शेरे मारतात. अनेकदा मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावरच त्यांना अडवलं जातं. त्यांच्याकडून वारंवार ओळखपत्राची मागणी केली जाते. वैध कागदपत्रे असताना सुद्धा अनेकदा मतदार यादीत त्यांचे नावच नसते. आणि या अडचणीतून मार्ग काढत जर तृतीयपंथीय मतदानाच्या रांगेत उभे राहिले तर त्यांच्यावर हिणकस शेरे मारले जातात, तुच्छतापूर्वक कमेंट्स केले जातात. या सगळ्या ह्याच्यातून लोकशाही करता आपण म्हणतो की भारतातला प्रत्येक घटक महत्वाचा आहे आणि तो मतदानासाठी बाहेर पडला पाहिजे, अशी जी आपली भूमिका असती त्याच्यात समाज म्हणून जर अशा गोष्टी घडत असतील तर तो नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मला याच्यात आवर्जून सांगावंसं वाटेल की महाराष्ट्रातले मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी गेल्या काही वर्षात, ते सध्या मुख्य निवडणूक अधिकारी नाही आहेत महाराष्ट्राचे, पण जेव्हा त्यांचा कार्यकाळ होता तेव्हा त्यांनी तृतीयपंथीयांना त्यांचे त्यांच्याकडे त्यांची ओळखीची कागदपत्र मिळावीत, आधार कार्ड मिळावं, मतदान कार्ड मिळावं, या सगळ्यासाठी खूप प्रयत्न केले होते, मुख्य माध्यमात आणण्याचे प्रयत्न केलेले. पण समाज म्हणून जर आपण यांना सामावून घेणार नसू आणि त्यांच्यावर हिणकस शेरे मारणार असू तर हे काळजीचं चित्र आहे एकूण.
दुसरी बातमी महत्वाची वाटते, आपण सगळेच जण सध्या अनुभवतोय की उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे, सगळीकडचे टेम्परेचर चाळीस बेचाळीस ही नेहमीची गोष्ट झाली आहे. तर या सगळ्या ह्याच्यात एकीकडे एक दिलासा देणारी भारतीय हवामान विभागानं पुढचा अंदाज जाहीर केला की ज्याच्यात मान्सूनचा अंदाज हा खूप महत्वाचा असतो भारतासाठी. तर त्यानुसार यंदा संपूर्ण देशभरात नैऋत्य मान्सूनच्या काळात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान विभागाचे मुख्य संचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी पत्रकार परिषदेत दिली. एल निनो आणि ला निना यामुळे होणाऱ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन हवामान विभागाने हे दीर्घकालीन अंदाज जाहीर केले. आपण अनेकदा ऐकतो एल निनोच्या प्रभावामुळे पाऊस नाही पाऊस नाही, पण यंदा चांगली बातमी अशी आहे की एल निनो जाऊन ला निना येतोय आणि त्याचा सकारात्मक परिणाम म्हणून देशभरातल्या पंच्याहत्तरहून जास्त टक्के भागात चांगला पाऊस पडणार आहे असं एक आशादायक चित्र आहे. एकीकडे हे असलं तरी दुसरीकडे सध्याचा उन्हाळा तापलेला आहे. ग्रामीण महाराष्ट्रावर पाणी टंचाईचं मोठं संकट उद्भवलंय. राज्यातल्या अठराशे सदतीसहून अधिक गावं आणि त्रेचाळीसशे अठरा वाड्यांवर भीषण पाणी टंचाईचं संकट ओढवलंय. मागच्या वर्षीच्या तुलनेत टँकर्सच्या संख्येत सुद्धा अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ झाली, कारण एप्रिलच्या दुसऱ्याच आठवड्यात संपूर्ण राज्यातील धरणातील पाणीसाठा तेहतीस पॉईंट अडतीस टक्क्यांवर आलाय. अख्खा मे जायचा आहे, जून जायचा आहे आणि जी टँकर्सची आकडेवारी जाहीर झाली आहे त्याच्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक टँकर्स म्हणजे पाचशे सदतीस टँकर्स सध्या संभाजीनगरमध्ये चालू आहेत अशी आकडेवारी समोर आलेली. तर या या आठवड्यातल्या काही महत्वाच्या बातम्या होत्या ज्या राजकारणाच्या पलीकडे जाणाऱ्या तरीही महत्वाच्या बातम्या होत्या. आज उत्पलला आपण ज्यासाठी बोलवलेलं आहे त्या विषयाकडे आता वळूयात. तर उत्पल, आपली लोकसभा निवडणूक सुरू झालेली आज त्याचा पहिला टप्पा आहे आणि या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लहान मुलांचा जाहीरनामा, बालकांचा जाहीरनामा असा एक तयार करण्यात आला. देशभरातल्या अनेक वेगवेगळ्या बालकांसाठी काम करणाऱ्या संस्था याच्यात होतात आणि आपली संपर्क संस्था ही सुद्धा याचा एक भाग होती. तर बालकांचा जाहीरनामा हे नेमकं काय आहे, की यामध्ये कोणते मुद्दे आहेत आणि का महत्वाचा आहे बालकांचा जाहीरनामा या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर?
राईट. मला असं वाटतं मगाशी तू जे म्हणालीस त्याच्याशीच साधर्म्य आहे या मुद्द्याचं. निवडणुकीच्या मतदानाच्या रांगेमध्ये तृतीयपंथीयांना काही अडचणींचा सामना करावा लागतो, ही खूप गंभीर गोष्ट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जसं आपण प्रोग्रेस होत गेलेलो आहोत गेल्या अनेक वर्षांमध्ये, त्याप्रमाणे आपल्याला असं दिसेल की समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांना रिप्रेझेंटेशन मिळावं डेमोक्रॅटिक एकूण प्रोसेसमध्ये, याकरता आपण प्रयत्न केलेले आहेत.
हम्म.
त्या प्रयत्नांची चिकित्सा वेगळी होऊ शकते, ते आपण किती इफेक्टिव्हली केले, कधी केले, किती सिरियस गोष्टी झाल्यानंतर केले, असे बरेच मुद्दे आपल्याला बोलता येतील, तो ते आता बोलायला नको. पण मला असं वाटतं की मुलांचा जाहीरनामा हा त्याच दिशेने एक पाऊल आहे असं मी म्हणेन.
अगदी.
मला स्वतःला हे खूप इंटरेस्टिंग वाटलं की मुलांनी एकत्र येऊन, म्हणजे सगळ्या संस्था त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि संस्थेतल्या मुलांनी पण त्याच्यामध्ये सहभाग घेऊन काही मुद्दे काढून आपला एक जाहीरनामा तयार केलाय. I think it's a very welcome step in terms of participative democracy. लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांनी पुढे येऊन आपल्या मागण्या किंवा आपले कन्सर्न्स नोंदवणं आणि लोकप्रतिनिधींना त्याकरता जागरूक करण्याचा प्रयत्न करणं हे फार आवश्यक असतं. तसं हे मुलांनी केलेलं आहे. आता त्यांची चोवीस सालच्या निवडणुकीसाठी स्पेसिफिकली हा गेल्या दोन वर्षाच्या काला कालावधीमध्ये हा जाहीरनामा तयार झाला. तर याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत. मी थोडक्यात त्याची ओळख करून देतो. पहिल्यांदा याच्यात असं म्हटलेलं आहे की सगळ्या राजकीय पक्षांच्या आणि अपक्ष उमेदवारांच्या घोषणापत्रांमध्ये आम्हाला केंद्रस्थान मिळायला हवं. मुलं ही देशाचं भविष्य असतं तसं आपण म्हणतो आणि ते म्हणण्यापुरतंच राहतं की काय अशी स्थिती बरेचदा असते. तर ते लक्षात घेता हा त्यांचा मुद्दा खूप अधोरेखित करावा असा आहे. समाजातल्या असुरक्षित मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे असं त्यांनी सुरुवातीलाच म्हटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कोण कुठल्या सेगमेंटची मुलं येतात तर अल्पसंख्याक, निर्वासित, अनुसूचित जाती जमाती, शहरी झोपडपट्ट्यांमधून राहणारी मुलं, L G B T Q plus या ज्या ओळखी आहेत त्या ओळखीत असणारी मुलं किंवा मानसिक आरोग्याशी झुंज देणारी मुलं, अपंग, असे वेगवेगळ्या मुलांचे मुलांचं रिप्रेझेंटेशन व्हावं. आणि मग त्याच्यानंतर पुढे मुलांकरता आर्थिक तरतूद काय करण्यात यावी, कायदेशीरदृष्ट्या त्याच्यामध्ये काय करायला हवं, गुंतवणूक किती गेली केली गेली पाहिजे, म्हणजे जीडीपीत आपला जो खर्चाचा वाटा आहे त्याच्यामध्ये मुलांसाठी काही वाटा काढून ठेवायला हवा. अजून एक मला इंटरेस्टिंग त्यातली मागणी अशी वाटली की कर्णबधिरांच्या सांकेतिक भाषेला अधिकृत भाषेचा दर्जा मिळायला हवा. ही पण एक खूप महत्वाची मागणी आहे असं मला वाटतं.
अगदी.
त्यानंतर शाळांमध्ये समुपदेशन, मानसिक आरोग्य, क्लायमेट चेंज याबद्दल राष्ट्रीय मोहीम, म्हणजे शाळांमध्ये मुलांना याबाबतचा अवेअरनेस यावा यासाठीची ही मागणी आहे. इतर मग आपल्याला शिक्षण, आरोग्य या संदर्भातले बरेच मुद्दे याच्यामध्ये आहेत. सगळ्या मुलांचा सहभाग, म्हणजे आता सगळ्या मुलांचा सहभाग हे अशक्यप्राय वाटेल कदाचित, पण मुलांना सहभागी करून घेतलं जावं मॅक्सिमम, आणि ते कसं करावं हा धोरणाचा भाग झाला, पण हा मुद्दा इथे मांडला गेलेला आहे. शाळा व्यवस्थापन आणि बाल हक्क दक्षता समित्या स्थापन केल्या जाव्यात हा एक मुद्दा मला महत्वाचा वाटला. सुरक्षेची शाश्वती हे मला वाटतं खूप एक हा एक खूप इम्पॉर्टंट आस्पेक्ट आहे. आता सध्या आपण जे बघतोय त्याच्या चाइल्ड अब्युजच्या खूप केसेस आपण बघतोय, तर त्या दृष्टीने ज्या मुलांना विशेष संरक्षणाची गरज आहे, ज्यांच्यावरती विशेष लक्ष ठेवायची गरज आहे, त्यांच्याकरताच्या त्यांच्याकरता काही तरतुदी केल्या जाव्यात धोरणामध्ये, असं म्हटलेलं आहे. आणि मग इतर बऱ्याच गोष्टी म्हणजे एकूणच चाइल्ड डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो त्या दृष्टीने काही गोष्टींच्या काही मुद्दे याच्यामध्ये आलेले आहेत. शेवटचा एक फक्त भाग सांगून मी थांबतो की मुलांसाठीचे कायदे आणि योजना याच्या अंमल आपण म्हणजे संपर्कतर्फे खरं तर आपण हा मुद्दा गेली अनेक वर्ष लावून धरलेला आहे, त्याचा पुनरुच्चार आपण या जाहीरनाम्यात केलेला आहे.
हो.
बालधोरण खरं तर असायला हवं, जसं महिला धोरण असतं तसं बालधोरण सुद्धा असायला हवं. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये बालधोरणाचा मसुदा तयार केला गेला होता, परंतु त्याच्यावरती तसा अंमल झाला नाही आणि बालधोरण असं अंमलात आणलं गेलं नाही. तर आपण इथे हे असं म्हणतोय की बालधोरण तयार केलं जावं आणि ते अंमलात आणलं जावं. विधानसभेमध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये मुलांच्या प्रश्नांबाबत किमान दोन ते तीन तासाचा कालावधी ठेवला जावा अशी आपण याच्यामध्ये मागणी केलेली आहे. त्यानंतर शाळांमधील सुविधा, मुलांच्या सुरक्षा, आरोग्यविषयक सुविधा या बाबतीतल्या बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. मला आता हे सगळं आपण आता लोकप्रतिनिधींना देतोय, तर आता बघूयात की याच्यातले किती मुद्दे प्रत्यक्षामध्ये येतात आणि किती गांभीर्याने आपले प्रतिनिधी या विषयाकडे बघतात हे आपल्याला कळेलच.
अगदी मी त्याच विषयाकडे येणार आहे की हा जाहीरनामा तयार तर केलाय, पण म्हणजे प्रत्येक पक्षाकडे तो पोचायला पाहिजे किंवा काय याच्यासाठीची काय पावलं आपण उचलतोय हेच मी विचारणार होते की आपण
हो हो आता आपण लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधींना भेटण्याचा प्रयत्न करतोय वेगवेगळ्या, जे लोकसभेसाठी उभे आहेत ते.
हो. हं.
आणि दुसरं म्हणजे लोकसभा झाल्यानंतर आपल्याला चार सहा महिन्यामध्येच परत विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे तेव्हा सुद्धा आपल्याला पुरेशा आधीपासून ही तयारी करता येऊ शकेल.
हं.
हा जाहीरनामा नुकताच तयार झालाय, परंतु विधानसभेसाठी मात्र आपण बऱ्याच आधीपासून संपर्क एस्टॅब्लिश करू शकतो लोकप्रतिनिधींशी. आता आपल्या लोकसभेसाठीचे प्रयत्न सुरूच आहेत.
अगदी. सुरूच आहे. बरोबर आहे. नाही, खूपच महत्वाची ही गोष्ट आहे की कारण कसं आहे, लोकशाही राष्ट्र टिकायचं असेल तर त्यातल्या प्रत्येक घटकांनी या एकूण निवडणूक प्रक्रिया आणि लोकशाही मूल्य याच्याकडे लक्ष देणं गरजेचं असते. तर छान आहे, म्हणजे संपर्क आणि इतर ज्या कोणी संस्थांसाठी आहेत तर त्यांनी लक्ष घालून की मुलांसाठीचा जाहीरनामा तयार करणं हा अत्यंत एक स्तुत्य प्रयत्न मला वाटतोय आणि आपण संपर्क म्हणून त्याच्यात आहोत याचा एक आनंद सुद्धा वाटतोय.
एक्झॅक्टली, स्तुत्य उपक्रम आहे. <chuckles> Yes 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 <chuckles>
तर <laughs> आज लोकसभा निवडणुकीच्या पहिल्याच दिवशी आपण जाणीवपूर्वक ही चर्चा ठेवली होती. Thank you Utpal, तू आज आलास आणि आम्हाला डिटेल माहिती दिलीस याबाबतची.
yes
मला आशा आहे की ज्या लोकप्रतिनिधींना आपण किंवा इतरही कोणी संस्था भेटणार आहोत त्यांनी या प्रश्नांकडे आणि त्यांना आपण कन्सॉलिडेटेड डॉक्युमेंट देतोय तर त्याच्याकडे त्यांनी लक्ष घालावं.
देतोय,
आणि शेवटी मुलं ही प्रत्येक राष्ट्राची संपत्ती असते आणि तीच पुढे जाऊन नागरिक बनणार आहेत या देशाची.
घालावं. होय होय होय
तर अगदी महत्वाची बाब आहे.
होय होय होय.
तर thank you, तू आज आलास आणि आम्हाला माहिती दिली.
Thank you, thank you very much.
धन्यवाद. आपण भेटूयात पुढच्या आठवड्यात.
Thank you.
Thank you.